तर नमस्कार मंडळी, बऱ्याच दिवसानंतर आपण चाललेलो आहे राईडला. आणि राईडची काल रात्रीच पॅकिंग तयारी सर्व काही झालेलं आहे. तुम्हाला दाखवतो विषय. टाकीवरची बॅग, डोक्यावरचं हेल्मेट आणि खाली सडल बॅग्स, अशा पद्धतीने तयारी झालेली आहे. आणि आपल्या सोबतच खूप लोक, अति लोक जुळणार आहेत. आता आपण काय करू, हे सगळं सामान उचलून खाली जाऊ, कारण अख्ख्या येतोय त्याची कार घेऊन. आज राईडला एक कार आणि दोन बाईक आहेत आणि नऊ लोक आहेत. तर खाली जाऊन बोलू. खाली पार्किंग. बाय the way, चाललोय मी कोकणात, कारण कोकणची माणसं साधे भोळी. लिफ्टमध्ये बसलेलो आहे आणि इथं आहे पाल. ही शिफ्ट पालीचीच आहे आणि फाटून आमची चार झालेली आहे. कधी उघडते लिफ्ट याची वेट करतोय आम्ही. सनाट सुटायचं. फायनली नैतम साहेब त्याची फरारी घेऊन आलेले आहेत. खूप दिवसांनी तो ब्लॉगमध्ये आहे, खूप दिवसांनी. माझ्या बड्डे ब्लॉग नंतर आत्ता आहे ब्लॉगमध्ये तो, कारण आता भेटला आहे. असेच असतात मित्र, येतात निघून जातात. त्याची गाडी by the way by the way look at this beauty. आणि ह्या ब्युटीला जो बीस्ट चालवणार आहे तो अजून आला नाही, <laughs> झोपलाय, तो येणार आहे. केवळ भरोसा आहे भाई, गाडीच्या स्टेअरिंगवर नाही, ह्याच्यावर फुल भरोसा आहे. ह्यो काय म्हणलाय, मी म्हणला कुठनं चंदननगरमधनं इथं येतोय, मग आपण जाऊ. चंदननगरमध्ये नऱ्यात यायला दोन घाट लागत नाहीत, त्यामुळं थोडासा डाऊट आहे भाई. बाकी कुछ नाही, बाकी ड्रायव्हर माणूस फर्स्ट क्लास. सुंदरी आपली चालू झालेली आहे दात काढायला. थोडंसं मशीन गरम करावं म्हणलं. अजून पण आम्ही संजयचीच वाट बघतोय. आले की टप्प्याटप्प्यानी माणसं उचलून जायचे. पहिला टप्पा हाच होता. प्लॅन असा आहे, मी वारजेत आहे आणि ज्याच्यामुळे उशीर झाला बघा तो, त्याला मी टू व्हीलरवरनं आणलाय. तुमचा सगळ्यात आवडता माणूस चिकना, चिकना पापड दिसतोय आज. आता आपण थांबलोय एका टू व्हीलरसाठी. आबा आणि अक्क्या गेलाय, मिलन, हॅरी आणि आद्याला आणाय चांदणी चौकात. आता मुळशी चौकात आम्ही सगळे भेटणार आहे, तर तिथं भेटून भेटून भेटूया.
हा.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्हाला भाई, तुला कधी असं घाडताना क्रॅम्प आलाय का
ए भाई, मग सांगते का, दोनदा घेतलं.
भाई? पॉटी करताना क्रॅम्प आला, काय कळलं झालंय भाई, दुखणं आवरू का घाडू, कशी करू?
बाबा, असं असं थांबायला लागतं, असं
हा ना, पाय कसं कसं थांबायला लागतं
असं असं थांबायला लागतं.
भाई. क्रॅम्प आला असलं गेलं ना कामात भाई. पहिल्यांदा फर्स्ट एक्सपिरियन्स. इकडे पॉटी होते, इकडे क्रॅम्प आलाय.
जगात दुखणार जाऊ पण हे- ह्याच्यासारखं नसतं.
असलं दुखणं नसतं भाई, असलं दुखणं नसतं नसतंच.
Good morning.
ह्यांनाच आणायला गेलेला अक्या लय भारी फोटो येतो, फोटो भले भारी काढलाय.
एकदम ओके, ऑल ओके. दिवसभर झोपलो मी, दुपारी पण चार वाजेपर्यंत झोप.
तर अशा तऱ्हेने पहिला ब्रेक घेतलेला आहे आणि आमच्या टी आमच्या जे हौशी कलाकार होता त्यांनी पडी मारून दिलेली होती, उद्या ट्रिप आहे, चला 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 चला.
इसको देख के मुझे टेस्ट क्रिकेट की
झोप नाही आले रे. घरातून म्हणतोय,
काय पडी पडी
याद आई.
घरातून काय म्हणतोय, कॅब बुक होत नाही.
टेस्ट क्रिकेट
कोण म्हणतोय?
ठीक आहे.
अरे यांची यांची आधीपासून शाळा होती, घराच्या खाली गाडी आणायची.
फुल सकाळी सकाळी एकदम फुल एकदम नाही का होत वाचो.
नाही, गोल्फ आहे, गोल्फ आहे. गोल्फ गोल्फ आणलं एकदम गरम गरम आणलं क्रोसॉंग क्रोसॉंग.
आम्ही परत थांबलोय कारण नाश्ता करायचा आहे.
म्हणून म्हणून मी म्हणलं इथं थांबा म्हणून.
थांबत थांबत आम्ही सारखं चालत असतो, आहे का नाही? अरे कमी पंधरा स्टॉप असतात आणि त्याच्यातच साहेबांनी ठरवलंय की आता इथं शूट करायचं. हा आद्या इथंच शूट करणार तू, इथंच.
शेवटी टीम मध्ये आलं की आपल्याला
इथंच मी आता एक सुंदर फ्रेम मध्ये आलो.
हाय, एक्सक्यूज मी, आमच्या टीमचं जेव्हा काम सुरू असतं प्लीज तुम्ही हिरो आहे ना?
ओ टीम, मदत करा ना मग.
मजबूत आहे.
आता जरा फव्याचा कार्यक्रम चाललेला आहे.
बाबा, सॅम्पल आहे आपल्याकडे, सॅम्पल द्या ना.
आहे एक ब्रेक घेतलेला आहे आणि आम्ही वाट बघतो आहे दुसऱ्या रॉयल एनफिल्डची. हा पोरगा वाकला,
वाट नाही बघायचं, लय पुढे आलो आता, वाट बघायची पण वेळ नाही.
हा माणूस वाकलाय गाडीत ह्याच्या.
आपलं जेवण वगैरे होईल सगळं.
हा हा
जेवण एक
डीप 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 ह्याच्यामध्ये आहे तो आता थॉट मध्ये. येस
हा बघा तो समुद्र, अथांग असा पसरलेला समुद्र. अगदी समोर नजारा, बोले तो बोलतोय पिसारा, नाच ग मोरा आंब्याच्या वनात. आणि हा आपण छोटासा छोटासा मोठासा समुद्र क्रॉस करत जाताना छोटासा छोटासा मोठासा असं काही इथं आम्ही स्टे करतोय. अशी प्रॉपर्टी आहे, तीर्थराज बीच रिसॉर्ट या रिसॉर्टचं नाव आहे. आम्ही पुढे गेलेलो तिथे कार इथे बघा, इथे राहतोय. आणि हा बीच आहे समोर, नाद्याबाद नाद्याबाद बीच. चला तुम्हाला आता थोडंसं फ्रेश होतो, रूम टूर आणि त्याच्यानंतर शूट चालू करायचं आहे. काही अशी रूम आहे आणि आल्या आल्या उदासलाय रूमचा सगळ्यांनी. जागीरदार इथं बसल्यात काय होय.
येस येस
तर अशी रूम आहे, एंट्रन्स आहे, रूम आहे आणि इकडं हा खमे तेरी समुद्र
जो दिसत नाही.
जो दिसत नाही, राईट. आता जरा कपड्यांचं शॉर्टिंग चालू आहे, कुठले घालायचे कुठले नाही. तर आता पाची पकवानांचं विषय चालू झालेला आहे. पकवानातला पापड मिलननी खाल्लाय. हा माझा पहिला लुक आहे, म्हणजे हाच आहे, म्हणजे माझे दोनच कपडे आहेत. हा एक शर्ट आहे आणि हा एक शर्ट झाला. असंच असतंय पोरान, हम लड़के हैं जनाब, ऐसा ही होता है जनाब.
हे बघ, असं धरला म्हणजे तू घाबरू नको फक्त.
हा हा ते असं वाटतं रिटायर विषय.
हा असा आहे ना, हा डाव इकडचा हात जो आहे ना इकडे ओढायचा.
हा ओके ओके ओके
आले का आले का? ओ नाही.
ओ जादूगर का जादू, हाथों का कमाल.
हे झालं.
सुरमई बोलते, दिमाग का ताला खोलते.
नमस्कार मंडळी, डे टू, दुसरा दिवस आहे आणि नऊ तारखेची सकाळ झाली. सकाळ आणि भयंकर आहे सकाळ. दाखवतोय एक मिनिट. मस्त बघा, नारळाची झाड. हे बॅक साईड आहे हॉटेलची आणि फ्रंट. सकाळ सकाळचा इथं बंब पेटवलाय. सकाळी उठलो, खाली आलो, मिलन आद्या येतोय. नेहमीप्रमाणे सकाळी उठायचं, समुद्राचे एक मस्त फेरफटका मारायचा. हे मागचं हॉटेल आहे आमचं, आमचं म्हणजे ज्याच्या त्याच्या मालकाचं आहे. इथं असे हाऊसेस आहेत, लय भारी आहे ते. काल पण भरपूर चांगलं चांगलं शॉर्ट्स मिळालेत जसं त्याला पाहिजे होते. बघू आता त्याच्या त्याच्या डोक्याने चालू आहे, त्याच्या डोक्याने सगळं काम चालू आहे. होप I hope की तुम्हाला आवडेल. आणि खरंच खूप चांगलं काम करतो आदेश. म्हणजे असं टिपिकल टिपिकल मला करायचंच नव्हतं ना, आबाला करायचं होतं ना मला करायचं होतं. असं typical typical pre wedding shoot असं करायचंच नव्हतं. काहीतरी चांगलं रॉ नवीन आणि रोजच्या आयुष्यातलं करायचं होतं, रोजच्या. अशी शर्ट पण पहिल्यांदाच घालतोय मी, पॅन्ट शर्ट असे.
खूप मोठे आहे दादा. आपण जरा लोकेशन चेंज.
अरे भाई, डीओपी पळाला. आणि हे सगळे माझे मित्र आहेत, ते बिचारी माझ्यासाठी काम करायला लागलेत. अजून काय पाहिजे भाग्य. आम्ही मौत का कुवा खेळायला चाललोय. आदेश आदेश पानचोरे चक्क कार चालवणार आहेत, ज्यांनी आजपर्यंत सायकल, बैलगाडा, टू व्हीलर काहीच चालवलं नाही. त्यो प्लेअर, त्यो डब्ल्यू पी एलचा प्लेअर आदेश पानचोरे, आपलं काय आदेश वाघचोरे, <laughs> तो चक्क चक्क कार चालवणार आहे.
आदेश पानचोखे.
खिडक्या खालू चालू कर, आ, आपल्या ऑडियन्सला काय दिसत नाही. गाईज गाईज हा गाडी चालवतोय गाईज. <laughs> खाली कर की. गाईज हा गाडी चालवतोय गाईज. गाईज ह्यानी चावी फिरवली गाईज. गाईज स्टार्टर मारला गाईज. गाईज गाडी चालवतोय गाईज. पोरं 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 ठार झाले गाईज.
गाईस पोर आले गाईस. बोलून
तो कसं? ए गाईज गाईज गाईज, हा गेला गाईज गाडी घेऊन.
इझिली काढली त्याने, म्हणलं येते त्याला काय.
चक्क रिवर्स मारलाय. रिवर्स मारल्यानेच कळतं याला गाडी येते का नाही. ए थांब थांब थांब.
पुढे घे, पुढे घे.
गाईज बघा ह्यांनी काय पराक्रम केलाय गाईज.
थोडस अजून घातली असती.
कांड केला असता गाईज.
हा, फुल मार या साईडला.
त्याला सांग, कळत नाही.
आद्या, आद्या, फुल मार ना त्या साईड. फक्त बघ तिथं ठोक फोड आहे.
गाईज ह्याला नाही येत.
आपल्याला परवड, आपली पूर्ण गाडी विकून त्याला रिपेअर करून द्यावं लागेल. <laughs> फोड हा अँडेवर आहे तिथं.
गाईज गाईज ह्याला गाडी चालवता येत नाही गाईज.
हा, अजून मार इकडे, अजून मार. हा
मार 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 गाईज गाईज, जाऊ द्या आत.
हा, जाऊ दे, जाऊ दे आता.
हा सरळ कर, सरळ कर, सरळ कर.
बस घे.
गाईज ओव्हर कॉन्फिडन्स नडणार आहे याला गाईज. नुसतं स्टेअरिंग फिरवतोय, ट्रक फिरवाय चालवलं का गाईज. येस, आदेश पाच चौखेने गाडी टाकलेली आहे आत.
मध्येच ठेवा. हा बस.
Woo! आणि हे आपलं हॉटेल, हे गँग.
की आहे त्याला.
हे बघा, दिवसभर सनसेटची वाट बघून सनसेटच्या वेळेस ताणून झोपणारे हे पोर.
फॉर्म चुकीचा होता याचा जरा. कोण राहील? आता रिची मारणार पुशअप. रिची चल, पुशअप मार, पुशअप, पुशअप्स मार.
गेला मला लयावरनं गेलास तुम्हाला लयावरनं. पुशअप चॅलेंज पंधरा पंधरा पुशअप चॅलेंज. आदेश वाघचौरे, अजिबात जिंकण्याची आपला अपेक्षा नाहीये तुमच्याकडनं.
Adesh sir, Adesh sir, Adesh sir, take eleven point two inches.
तिसरा तिसरा हे चालू आहे. तिसरा सेट, तिसरा सेट आहे.
बघूया आता, मार की पंधरा. अरे पंधरा मार. हा पोरगा एक्स ॲब्स ट्रेनर आहे.
पायामध्ये दोन
हा,
गेल.
ऍक्सिडेंट पाय घसरलाय. नो नो, वेट वेट, पाय घसरलाय, पाय घसरलाय.
अच्छा, चला चला.
Adesh sir, take twenty meter distance.
One two three go.
ह्याला एकदा हे ह्याची शब्द आहे का आता ह्याला बघा एकदा.
Coach
आर बटाटे.
पुशअप साठी कसं घ्यायचं ते सांगा.
काय म्हणलं?
ए ते सांग ना, पुशअप साठी कसं अंतर किती घ्यायचं सांग.
Pushup it's actually two by टूचं inches हवं आहे.
set आणि
त्याच्यामध्ये तुमचा हे थ्री फिंगर्स मधला जो सेंटर आहे त्याला इकडे जवळ आणायचं आणि या इंचेस टू पॉईंट हे इयर टू इयर असं पॉईंट घ्यायला हवं.
गाण वाटलं, खूप गाण वाटलं.
हागल्यासारखं तोंड केलंय तू, हागल्यासारखं. बारका पोरगा चड्डी.
या चढावर त्याच्या धडधड तोंडावर होतो. आई. जा तिकडून फुल पकडतो.
तर आम्ही आता चाललेलो आहे फेरफटका मारावयास. हे रिवर्स मारायचे चालले घातले अंगावर. हे बघा, हे बघा, त्यांचं त्यांचं चाललंय. बघा बघा बघा, कसे आहेत कसे आहेत हे, कसे आहेत कार्टे वाईट. आणि बिचारा आमचा संजय हान माग.
त्याला पकडता पण यायचं नाही आपल्याला ते दोघा तिघांना. लॉक कर ना नजर कुठेतरी.
लॉक.
तर आज आहे डे थ्री. पहाटेचे वाजलेत पाच आणि आम्ही आता निघायची गोळी घेतोय. रेडी झालेत सगळे, खाली यायला लागलेत, चेकआउट केलंय. तर आता जायचं आहे पोलादपूर आणि महाबळेश्वर मार्गी, महाबळेश्वर मार्गे आणि पोलादपूर मार्गे जायचं आहे रिटर्न. आता दोन एकच स्टॉप, दोन स्टॉप घ्यायचे आहेत. पहिलं तर दापोलीत, दापोलीत घ्यायचं ना? हां, दापोलीत पेट्रोलसाठी, पोलादपूर पोल पोलादपूरमध्ये चाय पाणीसाठी आणि डायरेक्ट पुणे पुणे पुणे. मी असा मजबूर का. तर हा जर ब्लॉग तुम्ही पूर्ण बघितला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि हे बी टी एस होते, म्हणजे आम्ही गेलो होतो शूटसाठी आणि एक दोन कामासाठी गेलो होतो. त्याच्यातच जेवढा पण मस्ती करायला भेटली, जेवढं तुम्हाला दाखवता येईल तेवढं दाखवलं आहे. तर चॅनलवर नवीन असाल, एक मिनिट, चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्समध्ये पण शेअर करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.